जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता सर्वांना मिळणार मोफत गॅस सिलेंडर आणि ते सुद्धा चारशे पन्नास रुपयामध्ये. काय आहे संपूर्ण बातमी आपण बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आता घोषणा केली आहे की चारशे पन्नास रुपयेमध्ये गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. आता हे गॅस सिलेंडर कसे आणि कोणाला मिळणार आहे या संदर्भात आपण माहिती बघूया. त्याआधी प्रधानमंत्री उज्वला योजनेअंतर्गत महाराष्ट्र युती सरकारने निवडणुकीआधी असे जाहीर केले आहे की महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक नागरिकांना तीन मोफत गॅस रिफिल मोफत मिळणार असून याची अंमलबजावणी त्यांनी निवडणुकीआधी केली होती. अजून याचे वाट वितरण सुरू झाले नसून लवकर याचे वितरण सुरू होणार आहे. परंतु आता जी आपण बातमी बघणार आहोत ती बातमी बघूया. केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. यात गरीब नागरिकांना कमीत कमी दरात जीवनावश्यक वस्तू दिल्या जातात. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत देशातील कोट्यावधी लोकांना कमीत कमी किमतीत रेशन दिले जाते. यासाठी भारतात भारत शासनाने रेशन कार्ड जे दिले आहेत त्या योजनेअंतर्गत आता रेशन कार्डवर नागरिकांना चारशे पन्नास रुपयाअंतर्गत गॅस सिलेंडर मिळणार आहे. आता हे गॅस सिलेंडर नेमकं कोणाला मिळणार आहे आणि कुठल्या योजनेअंतर्गत मिळणार आणि यासाठी कोण लाभार्थी असू शकणार आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये. तर अपडेट अशी आहे, राजस्थानमधील नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यांना कमीत कमी किमतीत सिलेंडर मिळणार असून राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा म्हणजेच एन एफ एस एद्वारे दारिद्र्य रेषेखालील लोकांना कमीत कमी किमतीत रेशन दिले जाते. त्यांच्यासाठी त्यांच्याकडे शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. मात्र आता त्यांना कमीत कमी किमतीत रेशन कार्ड दिले जाणार नसल्याने सांगण्यात येत आहे. तर सरकारकडून चारशे पन्नास रुपयात आता गॅस सिलेंडर मिळणार आहे. फार मोठी एक अपडेट आहे. ही आहे राजस्थानमधली बातमी, आपण बघू शकता. अजून महाराष्ट्रात तरी लागू नाही झाली, परंतु युती सरकार आल्यानंतर ही योजनासुद्धा येणाऱ्या काळात लागू होऊ शकते. तेव्हा चारशे पन्नास रुपयामध्ये सध्या तरी राजस्थानमधल्या नागरिकांना या योजनेचा लाभ मिळत आहे. आता महाराष्ट्रातील नागरिकांसाठी बातमी, युती सरकारने निवडणुकीआधी तीन गॅस सिलेंडर मोफत रिफिल देणार असे जाहीर केले होते. सरकार स्थापन अजून व्हायला वेळ आहे. सरकार स्थापन झाल्याच्या नंतर, मुख्यमंत्री निवड झाल्याच्यानंतर, मंत्रिमंडळ संपूर्ण विस्तार झाल्यानंतर लवकरच त्याचीसुद्धा अंमलबजावणी होईल. लाडकी बहीण योजनेचे वाढवलेले पैसे एकवीसशे रुपये प्रति महिना, तसेच आता यामध्ये राहिलेले बऱ्याच गोष्टी ज्या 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 त्यांनी सांगितल्या होत्या त्या सर्वच्या सर्व अंमलबजावणी होतील, परंतु त्या गोष्टीला थोडा वेळ लागेल. त्याआधी सर्वात महत्त्वाचं काम असेल मुख्यमंत्री नेमणे, मंत्रिमंडळ स्थापन होणे. या सर्व गोष्टी झाल्यावर एक एक योजना ज्या ज्या कागदोपत्री आपल्याला वचननामामध्ये त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारने सांगितलेल्या होत्या त्या सर्वच्या सर्व गोष्टी नक्कीच सरकार स्थापन झाल्यावर इथं योग्य त्या रीती पाळल्या जातील. त्यामध्ये एक योजना जी सांगितली होती ती म्हणजे मोफत गॅस, तीन वर्षा वर्षाला तीन गॅस सिलेंडर रिफिल मोफत मिळणार असून याचीसुद्धा अंमलबजावणी सरकार स्थापन झाल्यावर लगेच होईल. त्याविषयी एक काही नवीन अपडेट जर असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला आम्ही नक्कीच टाकू. तेव्हा आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि प्रत्येक गोष्टीचं अपडेट, प्रत्येक गोष्टीविषयक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत घरपोच पोहोचत राहू. तेव्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.